गेल्या काही दिवसापासून बाहेर उन्हाचा तडाखा प्रचंड वाढलेला आहे. तर ह्या रखरखत्या उन्हात आपल्या शरीराला थोडा का होईना थंडावा मिळावा यासाठी आज आपण बघणार आहोत एकदम मस्त असं थंडगार पाचक पौष्टिक पुदिना सरबत. तर हे सरबत बनवण्यासाठी इथे मी अजिबात साखर वापरलेली नाही आहे, त्यामुळे हे सरबत आपल्या शरीराला थंडावा देण्यासोबतच आपल्या आरोग्याची पुरेपूर काळजी घेणारंसुद्धा आहे. तर चला बघूया कसं करायचं हे थंडगार पाचक पौष्टिक पुदिना सरबत. तर हे सरबत बनवण्यासाठी इथे मी एका मिक्सर जारमध्ये एक वाटी पुदिन्याची पानं घेतलेली आहे. स्वच्छ धुवून घ्यायची आहे पुदिन्याची पानं. त्यानंतर सुरुवातीला म्हटल्याप्रमाणे इथे मी अजिबात साखर वापरलेली नाही आहे, तर इथे आज आपण गुळाचा वापर करून हे सरबत करणार आहोत. तर इथे मी हे चार लोकांसाठी सरबत करते, त्या हिशोबाने प्रत्येकी एक चमचा ह्यानुसार मी चार चमचे गूळ टाकून घेतलेला आहे. तुम्हाला जर जास्तीचं गोड आवडत असेल तर तुम्ही दीड चमचा प्रत्येक ग्लासासाठी इथे गूळ वापरू शकता किंवा मग गूळ नसेल वापरायचा तर याऐवजी खडी साखरसुद्धा वापरू शकता. तर आता यात मी टाकते आहे साधारण एक इंच अद्रक. अद्रकामुळे छान चटपटीत टेस्ट येते आपल्या ह्या सरबताला. त्यानंतर अर्धा छोटा चमचा इथे मी साधं मीठ टाकलेलं आहे, पाव छोटा चमचा इथे मी काळं मीठ टाकलेलं आहे. त्यानंतर यात आपण टाकणार आहोत दोन बर्फाचे खडे आणि हे सगळं साहित्य आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. बर्फ टाकल्यामुळे आपली जे पुदिन्याचा रंग आहे नॅचरल हिरवा तो टिकून राहतो. तर हे बघा, सगळं मी छान असं पाणी न टाकता मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. आता हे मिश्रण आपल्याला गाळून घ्यायचं आहे, तर त्यासाठी इथे मी पातेल्यावर एक चाळणी ठेवलेली आहे आणि तयार मिश्रण आपण गाळणीने गाळून घेणार आहोत. मिक्सरच्याच भांड्यात आम्ही आणखी एक ग्लास पाणी टाकून घेतलं होतं आणि हे पाणीसुद्धा व्यवस्थित असं गाळून घ्यायचं आहे. आता वरती हा जो काही चोथा आहे ना, हा आपल्याला चमच्याने अशा पद्धतीने गाळून घ्यायचा आणि यात थोडाफार काही जो अर्क असेल ना पुदिन्याचा तो व्यवस्थित दाबून काढून घ्यायचा आहे. तर हे बघा, इथे माझं हे गाळून झालेलं आहे मिश्रण, हा उरलेला चोथा आपण फेकून देणार आहोत आणि राहिलेल्या जे मिश्रण आहे त्यात आणखी दीड ग्लास मी पाणी ॲड करून घेतलेलं आहे. तर इथे छान आपण थंड पाणी ॲड केलेलं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही फ्रीजचं पाणीसुद्धा इथे ॲड करू शकता. तर आता यात मी एक मोठ्या साईजचा लिंबू पिळून टाकते आहे. तर इथे आपण ह्या सरबतासाठी जे काही साहित्य वापरलेलं आहे ना, जवळपास ते सगळं साहित्य गुणधर्माने थंड आहे, त्यामुळे हे सरबतसुद्धा खूप पौष्टिक बनून तयार होतं, छान पाचक बनून तयार होतं आणि उन्हाळ्यात होणाऱ्या उष्णता, ॲसिडिटी यासारख्या त्रासांपासूनसुद्धा आपल्याला दूर ठेवतं आणि शरीराला छान थंडावा देतं. तर हे बघा, संपूर्ण लिंबाचा रस मी यात काढून घेतलेला आहे. आता यात इथे मी काही बर्फाचे खडे टाकते जेणेकरून आपलं सरबत छान थंडगार लागेल. आणि सगळ्यात शेवटी आपण यात टाकणार आहोत सब्जा. तर इथे मी हा एक चमचा सब्जा साधारण अर्धा ते पाऊण तासासाठी भिजवून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता एक चमचा सब्जा भिजल्यानंतर अगदी तो साईजने डबल टिबल होतो. तर इथे मी तीन चमचे सब्जा वापरलेला आहे. हा सब्जा तुम्हाला कि कुठल्याही किराणा मालाच्या दुकानात अगदी सहज मिळून जाईल. तर हे बघा, तीन चमचे इथे मी सब्जा टाकून घेतलेला आहे. आता हे सगळं छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि ह्या स्टेजला सगळं मिक्स झाल्यानंतर थोडंसं सरबत चाखून बघायचं आहे. यात तुम्हाला काही कमी जास्त वाटत असेल, जसं की गूळ, मीठ वगैरे, तर ह्या स्टेजला तुम्ही ॲड करू शकता. तर अशा पद्धतीने आपलं हे मस्त थंडगार, पाचक आणि आरोग्यदायी पुदिना सरबत इथे बनवून तयार झालेलं आहे. खूप छान लागतं टेस्टला, मस्त चटपटीत लागतं. तर तुम्हीसुद्धा नक्की करून बघा. आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.